नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिकपासून गणित या व्हिडिओ सिरीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेकडेवारीचा भाग दोन पाहणार आहोत. आपण काल भाग एक पाहिलेला आहे. आपले व्हिडिओ जे आहेत रोज संध्याकाळी साडेआठ वाजता आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात. तुम्हाला जर आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे असेल तर KOLTE SIR BHALGAOKAR स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या चॅनलला टेलिग्राम चॅनलवर जाऊन सर्च करून घ्या आणि चॅनलवर नवीन आला असेल तर यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा, काल आपण भाग एक पाहिला. कोणता पाहिला? भाग एक काल आपण पाहिला. तर भाग एकमध्ये मग आपले किती प्रश्न झालेले आहेत? भाग एकमध्ये आपले चौदा प्रश्न झालेले आहेत. आज आपण भाग दोन पाहतोय. भाग दोनमध्ये एकूण बारा प्रश्न आहेत. किती प्रश्न आहेत भाग दोनमध्ये? एकूण बारा प्रश्न आहेत. बारापैकी आठ प्रश्न मी तुम्हाला इथं सोडून दाखवणार आहेत आणि चार प्रश्नाची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. चला तर मग आपण आजच्या जो असणार आहेत, मग प्रश्न क्रमांक काल जर चौदा झाले असतील तर मग आजचा प्रश्न असेल प्रश्न क्रमांक पंधरा. तर मग आपण प्रश्न क्रमांक पंधराला लगेच सुरुवात करू. बघा, प्रश्न क्रमांक पंधरा काय आहे? छत्तीसचे एक्स टक्के बरोबर एकशे चौवेचाळीस, तर एक्स बरोबर किती? मग यापासून आपण समीकरण मांडून घेऊ. बघा, छत्तीस गुणिले एक्स आणि छेदामध्ये काय असेल? शंभर असतील. का शंभर असतील? कारण एक्स सोबत कोणतं चिन्ह होतं? टक्क्याचं चिन्ह होतं, म्हणून छेदामध्ये शंभर बरोबर किती आहेत? चौवेचाळीस. बरोबर किती? चौवेचाळीस. आता एक्स हा चल असल्यामुळं हा तर काही जागा सोडणार नाही, मग त्याच्यामुळं काय आहेत तर एक्स हा जाग्यावरती राहील, म्हणजे एक्स बरोबर चौवेचाळीस. हा जो छेदातला शंभर आहे हा चौवेचाळीसला गुणाकारामध्ये जाईल आणि एक्स बरोबर गुणाकारामध्ये जो छत्तीस होता तो या दोघांना पण भागाकारामध्ये येईल. बरोबर, इथपर्यंत समजलं. आता याची आपण काय करून घेऊ? क्रिया करून घेऊ भाग देण्याची. बघा, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस आणि पुन्हा नऊ एक नऊ, बाकी किती उरला? पाच उरला. तर मग हे झाले चोपन्न, नऊ सक चोपन्न. पुन्हा चार एक चार, चार चोक सोळा, म्हणजे आपली संख्या काय उरली अंशामध्ये फक्त? तर अंशामध्ये संख्या मिळाली आपली उरली फक्त चार गुणिला शंभर. किती उरली? चार गुणिला शंभर एवढी संख्या आपल्याकडे उरलेली आहे. आणि चार गुणिला शंभर जर केला आपण तर चार गुणिला शंभर किती होतात? तर मग चारशे होतात. चार गुणिला शंभर किती होतात? तर चारशे होतात. मग या प्रश्नाचं उत्तर काय आपलं? चारशे आहे. आणि आपल्याकडे ऑप्शन क्रमांक किती होता? तर ऑप्शन क्रमांक एक हा चारशे होता. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न काय आहेत मग? तर आपला नेक्स्ट प्रश्न आहेत बघा, प्रश्न क्रमांक सोळा.
चौसष्टचे एक्स टक्के बरोबर आठ, तर एक्स बरोबर किती? पुन्हा काय करावं लागेल तुम्हाला? समीकरण मांडावं लागेल. मग या समीकरण मांडून चौसष्ट गुणिला एक्स छेदामध्ये शंभर बरोबर आठ, बरोबर किती? आठ. तर मग एक्स जागा सोडणार नाही, एक्स जागेवरती लिहिला बरोबर आठ गुणिला शंभर छेदामध्ये चौसष्ट, छेदामध्ये किती असतील? चौसष्ट असतील. मग घ्या भाग तोडून घ्या आता, आठ एक आठ, आठे आठी चौसष्ट. पुन्हा भाग देऊन घ्या आता समोरचा, आठ एक आठ, आठ दुने सोळा, बरोबर. बाकी किती उरले मग? आठ दुने सोळा, सॉरी आठ एक आठ घ्यावं लागेल. आठ दुने सोळा म्हणल्यानंतर मोठे होतील, मग आठ एक आठ, बाकी किती उरतील मग? दोन उरतील. आत्ता आठ दुने सोळा घ्यावे लागतील. आठ दुने सोळा घेतल्यानंतर बाकी उरत आहे आपल्याकडं चार, आणि आपण जर इथं पॉईंट दिला तर हे चारचे झाले चाळीस. पॉईंट दिल्यामुळे आपल्याकडे शून्य घेता येतो आता. मग आठ एक आठ, आठा पंच चाळीस, म्हणजे आपलं उत्तर किती आलं फायनल? तर आपलं फायनल उत्तर आलेलं आहे बारा पॉईंट पाच. किती उत्तर आलेलं आहे फायनल आपलं? बारा पॉईंट पाच इथे फायनल उत्तर आलेलं आहे. आणि किती नंबरला होतं मग बारा पॉईंट पाच ऑप्शन? तर बघा इथं दोन नंबरला ऑप्शन होता बारा पॉईंट पाच. आता जर तुम्हाला हे दोन प्रश्न व्यवस्थित समजले असतील तर काय करा, हा जो प्रश्न आहे समोरचा हा तुम्ही सोडवायचा आहे. तर सतरा नंबरचा काय प्रश्न आहे सतरा नंबरचा? अठ्ठेचाळीसचे एक्स टक्के बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी, तर एक्स बरोबर किती? या पद्धतीचा हा प्रश्न आहे. सेम पहिल्या दोन टाईपसारखा हा टाईप आहे. हा टाईप तुम्ही सोडवायचा आहे. आणि याची उत्तरपत्रिका तुम्हाला कुठं मिळेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी गेल्यानंतर तिथं तुम्हाला दिसेल बघा सतरा नंबरचं उत्तर. जर तुम्ही एक्स काढलं तर लिहून घ्या, बाजूला तुमच्याजवळ लिहून ठेवा स्वतःजवळ, सतरा नंबर बरोबर उत्तर निघलं आहे एक्स. अठरा नंबरचं उत्तर निघलं असेल तुमचं वाय, तर अठरा नंबरचं उत्तर वाय असं लिहून ठेवा. एकोणावीस नंबरचं निघलं असेल झेड, तर एकोणावीस नंबरचं झेड लिहून ठेवा. याच पद्धतीनं मी तिथं उत्तरपत्रिका बनवून दिलेली आहे. मग तिथं जाऊन तुम्ही किती प्रश्न बरोबर आले हे तुम्ही काय करू शकतात, चेक करू शकतात. आणि शेवटी तुमचं नाव आणि तुम्हाला पडलेले एकूण मार्क, किती प्रश्न बरोबर आले हे कमेंट बॉक्समध्ये मला टाकून द्या. चला तर मग पुढचा टाईप बघू आपण. पुढचा टाईप आहेत बघा, ऐंशी पैसे चार रुपयाच्या शेकडा किती?
काय टाईप आहेत पुढचा, ऐंशी पैसे चार रुपयाच्या शेकडा किती. आता बघा गणितामध्ये तुम्हाला माहिती आहे एकक एक असणं गरजेचं आहे. एक एकक तिथं पैसे आहेत म्हणजे हे काय आहेत ऐंशी पैसे आहेत आणि दुसरे एकक काय आहेत मग दुसरं एकक रुपया आहेत. म्हणून आपल्याला काय करावं लागणार आहे, दोघाला पण रुपया करून घ्यावं लागणार आहे. म्हणून बघा चार गुणिले शंभर करावं लागेल, कारण का तर शंभर पैशाचा एक रुपया होतो, म्हणजे हे टोटल किती पैसे होतील तर चारशे पैसे होतील. किती पैसे होतील हे चारशे पैसे होतील. हे इथं लक्षात ठेवायचं आहे. आता कन्वर्ट झालं दोघांचं एकक एकक आलंय, पैसा पैसा. मग तुलना कोणासोबत केली आहे तर तुलना केली आहे चार सोबत. कोणासोबत केली आहे चार सोबत. म्हणून काय घ्यायचं चारशे बरोबर चारशे बरोबर किती शंभर, तर मग ऐंशी बरोबर किती. बघा मी काय केलंय पैशाखाली पैसे लिहिले आणि टक्क्याखाली टक्के लिहितो, हे शंभर टक्के हां, तर मग बरोबर किती टक्क्याखाली टक्के लिहिले, चुकवू नका, टक्क्याखाली टक्के पैशाखाली पैसे. आता यांचा दोघांचा तिरकस गुणाकार करून घ्या. काय करा आता या दोघांचा तिरकस गुणाकार करून घ्या, म्हणजे काय होईल इकडं ऐंशी गुणिला शंभर छेदामध्ये चारशे, छेदामध्ये किती येतील तर चारशे येतील. मग भाग देऊन घ्या. आता भाग देत असताना एक दोन छेदातले दोन शून्य कटले म्हणजे अंशातले पण दोन कटतील. चार एक चार, चार दुने आठ, बरोबर किती उत्तर आलं वीस, म्हणजे वीस टक्के. ऐंशी पैसे हे चार रुपयाचे किती आहेत मग तर वीस टक्के आहेत. लक्षात ठेवा आपला पर्याय होता इथं पर्याय क्रमांक दोन वीस टक्के. झालंय क्लिअर. मग घ्या पुढचा प्रश्न घ्या. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणावीस. आता इथं पण दोनशे पन्नास एम एल हे दोन लिटरचे शेकडा किती असं सांगितले. दोन्ही एकक वेगवेगळे आहेत हा, दोनशे पन्नास एम एल आहेत आणि हे समोरचं काय लिटर आहे, म्हणून बरोबर आता याला पण काय करावं लागेल एम एलमध्ये कन्वर्ट करून घेऊ. तर बघा दोन गुणिला हजार, कारण हजार एम एलचा एक लिटर होतो, हजार एम एलचा किती लिटर होतो तर एक लिटर होतो. म्हणून आता हे काय झालं तर दोन हजार एम एल झालं. किती एम एल झालं दोन हजार एम एल. आणि तुलना दोन लिटर सोबत केली, कोणासोबत केली तुलना दोन लिटर सोबत केली, म्हणून आपण काय करणार डायरेक्ट दोन लिटर सॉरी दोन हजार एम एल बरोबर शंभर, दोन हजार एम एल बरोबर शंभर, तर मग दोनशे पन्नास एम एल बरोबर किती टक्के बरोबर, म्हणून प्रश्नचिन्ह येणार आणि हे शंभर टक्के बरोबर. मग तिरकस गुणाकार याचा पण करून घ्यायचा आहे. आता तिरकस गुणाकार कसा होईल मग या दोघांचा गुणाकार करायचा, दोनशे पन्नास गुणिला शंभर छेदामध्ये दोन हजार. छेदामध्ये किती हजार? तर छेदामध्ये दोन हजार. घ्या मग यायचा भाग तोडून. आता काय करायचं, छेदातले शून्य कॅन्सल करून घ्या एकदा. एक दोन तीन, छेदातले तीन कॅन्सल झाले, मग अंशातले पण तीन कॅन्सल होतील. झाले कॅन्सल. आता आपल्याकडे काय उरलंय फक्त पंचवीस भागीला दोन. पंचवीस भागीला किती उरलं आहे आपल्याकडं? दोन उरलेलं आहे. मग घ्या क्रिया करून, बे एक बे, बे दुने चार, बाकी उरला एक. इथं पॉईंट दिला उत्तरामध्ये, म्हणजे ह्या एकवरती एक शून्य घेता येईल आता. मग बे पंच दहा, उत्तर किती आलं आपलं? साडेबारा टक्के. किती उत्तर आलं आपलं? साडेबारा टक्के आपलं उत्तर आलेलं आहे. मग इथं पर्याय क्रमांक किती होता? तर पर्याय क्रमांक दोन हा साडेबारा होता. म्हणजे हे झालं याचं राईट आन्सर. चला मग आता समोरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्ही सोडवायचा आहे. तुमच्याकडं जे काय उत्तर येईल ते उत्तर काढायचं आहे आणि तुमच्याजवळ लिहून ठेवायचं वीस नंबरचं उत्तर एक्स, आणि व्हिडिओच्या शेवटी जाऊन बघायचं की वीस नंबरचं उत्तर काय दिलेलं आहे. मग जर तुमचं बरोबर आलं असेल तर बरोबर समजायचं, नसेल बरोबर आलं तर पुन्हा चेक करून घ्या तुमच्याकडून कुठं चुकी झाली आहे तर. चला मग पुढचा प्रश्न बघू. बघा पुढचा प्रश्न आहे, चाळीस ही संख्या एकशे वीसच्या किती टक्के आहेत? कोणासोबत तुलना केली आहे? तर एकशे वीस सोबत तुलना केली आहे. कोणाची केली आहे? तर मग चाळीसची केलेली आहे. म्हणून एकशे वीस बरोबर किती? तर शंभर टक्के. एकशे वीस बरोबर किती? शंभर टक्के पकडायचे आहेत. एकशे वीस बरोबर शंभर टक्के आणि चाळीस बरोबर किती टक्के? मग याचा पण तिरकस गुणाकार करून घ्यायचा डायरेक्टली. म्हणजे चाळीस गुणीला किती? शंभर. चाळीस गुणीला शंभर छेदामध्ये एकशे वीस. बघा एक शून्य एक शून्य कॅन्सल, चार एक चार, चार त्रिक बारा, बरोबर आहेत. मग आता सॉरी हे चारशे नाही चाळीस आहेत. किती होते हे? चाळीस होते. म्हणजे हा इथला शून्य कॅन्सल झाला, म्हणजे इथं चार एक चार, आपल्याकडं खाली काय उरलं असेल फक्त शंभर छेदामध्ये, शंभर छेदामध्ये किती उरले असेल आपल्याकडे फक्त तीन उरलेले असणारे. आणि तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, बाकी उरला असणार एक, पुन्हा तीन त्रिक नऊ, बाकी उरणार पुन्हा एक, म्हणजे दिला पॉईंट म्हणून झाले दहा, म्हणजे तीन त्रिक पुन्हा नऊ, पुन्हा बाकी उरला एक. आता एक संख्या मिळाली आहे पूर्ण संख्या पॉईंट नंतर, म्हणून पुन्हा शून्य घेऊ शकतो आपण. तीन त्रिक नऊ. असे जर तुम्ही कितीही दिवस ही क्रिया करत बसली ते तीन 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 उत्तर आपलं लोबो लांबत राहील. मग पॉईंट नंतर दोन संख्या मिळाल्या की थांबून घ्यायचं आहे. किती नंबरला ऑप्शन दिसतोय मग तुम्हाला? तीन पॉईंट तेहतीस पॉईंट तीन तीन, तर दोन नंबरला ऑप्शन दिसतंय. हे झालं तुमचं या प्रश्नाचं योग्य उत्तर. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू.
नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. काय? पंच्याहत्तर ही संख्या दीडशेच्या किती टक्के? कोणासोबत तुलना रे? दीडशे सोबत आहेत का? दीडशे सोबत. मग दीडशे बरोबर शंभर टक्के, तर पंच्याहत्तर बरोबर किती टक्के? क्वेश्चन मार्क, बरोबर. मग या क्रिया करून आता तिरकस गुणाकार, पंच्याहत्तर गुणिला शंभर, पंच्याहत्तर गुणिला शंभर छेदामध्ये दीडशे, बरोबर. घ्या क्रिया करून मग पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दुने किती? दीडशे, पंच्याहत्तर दुने किती? दीडशे. आणि बे एक बे, बे पंच दहा, बे पंच दहा, म्हणजे उत्तर किती आलं तुमचं? पन्नास टक्के. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर होतं. चला मग पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, तेवीस नंबरचा प्रश्न तुम्ही सॉल्व करायचा आता. काय तेवीस नंबरच्या प्रश्नामध्ये? तर चाळीस ही संख्या दोनशेच्या किती टक्के आहे? हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. उत्तर काढायचं. तेवीस नंबरचं उत्तर जे काय येईल ते असा नंबर लिहायचा आणि जे उत्तर आलं ते समोर लिहून घ्यायचं आणि व्हिडिओच्या शेवटी जाऊन पाहायचं आहेत. बघा आता पुढचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न काय? राजूचा, आता इथं पगार शब्द राहून गेलाय बघा, टाकून घ्या तुम्ही. राजूचा पगार, राजूचा पगार पन्नास हजार रुपये आहे. जर त्याचा पगारामध्ये वीस टक्के वाढ झाली असेल तर नवीन पगार किती? बरोबर आहे. राजूचा पगार किती आहे सुरुवातीला? तर मी टक्क्यामध्ये सांगतो तुम्हाला. राजूचा सुरुवातीला टका पगार किती असेल मग? तर शंभर टक्के. किती असेल पगार? शंभर टक्के. शंभर टक्क्याबरोबर किती दिले आहेत आपला? पन्नास हजार. शंभर टक्के बरोबर किती दिलं आहे? तर पन्नास हजार दिलेले आहेत, बरोबर. मग एक वीस टक्के वाढला म्हणजे मग टक्क्यामध्ये किती झाला असेल तो? एकशे वीस टक्के. टक्क्यामध्ये किती झाला असेल तो? तर एकशे वीस टक्के झाला असणार आहे. मग एकशे वीस टक्के बरोबर किती? मग याचा पण तिरकस गुणाकार करून घ्यायचा, म्हणजे एकशे वीस गुणिले पन्नास हजार, एकशे वीस गुणिले पन्नास हजार, एकशे वीस गुणिले पन्नास हजार छेदामध्ये शंभर, छेदामध्ये किती? शंभर. आता घ्या काटाकाटी करून अंशात छेदातले दोन शून्य काटा, एक आणि दोन, अंशातले पण दोनच काटा, आणि या दोघांचा गुणाकार करून घ्या. बारा पंचे किती? साठ. मग हा लिहिला इथं साठ, आणि किती शून्य बाकी राहिली मग? एक, दोन आणि तीन, म्हणून एक, दोन आणि तीन. उत्तर काय आलं तुमचं? साठ हजार. मग राजूचा पेमेंट वीस टक्क्यानं वाढल्यानंतर किती हजार होईल? साठ हजार होईल. किती नंबरला पर्याय होता मग आपला? तर तीन नंबरला पर्याय होता. झाला असेल उत्तर क्लिअर, कळला असेल प्रश्न, तर घ्या पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. आता इथं पण पगार शब्द राहून गेलाय. इथं काय शब्द राहून गेलाय? पगार शब्द राहून गेलेला आहे, टाकून घ्या मग पगार. बघा, राजूचा पगार पंचवीस हजार रुपये आहे. जर त्याच्या पगारामध्ये दहा टक्के वाढ झाली असेल तर नवीन पगार किती? बरोबर आहे. मग राजूचा पगार किती आहे? पंचवीस हजार आहे. शंभर टक्के बरोबर किती मग? पंचवीस हजार. मग वाढला किती टक्क्यानं? दहा टक्क्यानं वाढला, बरोबर. म्हणून मग किती होणार? तर एकशे दहा टक्क्यामध्ये, आणि किमतीमध्ये तर आपल्याला काढायचं आहे, बरोबर. घ्या मग क्रिया करून. एकशे दहा गुणिला पंचवीस हजार, एकशे दहा गुणिला पंचवीस हजार छेदामध्ये शंभर, छेदामध्ये शंभर. आता छेदातले दोन शून्य काटून टाका, एक दोन काटले, अंशातले पण दोन काटा, एक दोन. मग अंशामध्ये काय राहिलं राहिले फक्त एकशे दहा गुणिले दोनशे पन्नास. काय राहिले? एकशे दहा गुणिले दोनशे पन्नास छेदामध्ये राहिले. मग आडवा गुणाकार जमत नसेल तर उभ्या पद्धतीमध्ये लिहून घेतले तरी काही अडचण नाही आहे. बघा मग आपण उभ्या पद्धतीमध्ये लिहू, पण दोनशे पन्नास भागिले अकरा, सॉरी गुणिले अकरा, दोनशे पन्नास गुणिले किती? अकरा. गुणाकार होईल दोघांमध्ये. सध्याला काय करा, शून्याचा विचार नंतर करू. अकरा पाचे पंचावन्न, हातचे आले पाच, अकरा दुने बावीस, बावीस अन पाच सत्तावीस, बावीस अन पाच किती? सत्तावीस. आणि आता हे दोन राहिलेले शून्य ठेवून द्या, म्हणजे किती झाला आपला पगार मग पुरा? सत्तावीस हजार पाचशे. किती नंबरला ऑप्शन होता मग सत्तावीस हजार पाचशे? तर बघा इथं तीन नंबरला ऑप्शन दिसतोय सत्तावीस हजार पाचशे. जर तुम्हाला या टाईपचे दोन्ही प्रश्न व्यवस्थित समजले असतील तर हा प्रश्न तुमच्यासाठी. पुन्हा बघा इथं पण एक पगार शब्द राहून गेलेला आहे राजूचा. काय शब्द राहून गेला आहे? पगार शब्द टाकून घ्या, पगार. आता पगार, राजूचा पगार एकोणसत्तर हजार पाचशे रुपये आहे. जर त्याच्या पगारामध्ये दहा टक्के वाढ झाली असेल तर राजूचा नवीन पगार किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग आता तुम्ही याचं उत्तर काढा आणि लिहून घ्या. तुमच्याजवळ सव्वीस नंबरचं उत्तर हे हे आले, सव्वीस नंबरचं उत्तर एक्स आलेलं आहे. मग असं लिहून घ्या आणि लगेच व्हिडिओच्या असं शेवटी जा आणि बघा तुम्हाला सर्वच्या सर्व प्रश्नांची उत्तरे इथं दिसतील आणि याच्यामध्ये किती प्रश्न बरोबर आली तुमची कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला याच्याबद्दल प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.